केरळ राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तेथील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याने मूलभूत गरजांचा अभाव निर्माण झाल्याने देशभरातून मदतीचे हात पुढे झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर सिन्नर तालुक्यातील शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीने पूरग्रस्तांना मदत पोहोचविण्यासाठी मदत फेरीचे आयोजन करण्यात आले होते. फाउंडेशनच्या संस्थापिका सीमंतिनी कोकाटे यांच्या आवाहनाला सिन्नरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला. मंगळवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी बसस्थानकापासून या मदत फेरीस सुरुवात करण्यात आली. यावेळी वस्तू स्वरूपात अनेकांनी भरभरून मदत केली. ही फेरी नेहरू चौक, सरस्वती पूल बाजारातून नाशिक वेस, लाल चौक, शिंपी गल्ली, शिवाजी चौक, तानाजी चौक, वावी वेस, पोस्ट ऑफिसवरून आडवा फाटावर मदत केंद्रावर या मदत फेरीची सांगता करण्यात आली. यावेळी शहरातील दुकानदारांनी व नागरिकांनी ब्लँकेट, चादर, बादल्या, कपडे, औषधे, गहू, तांदूळ, बिस्किट, साड्या अशा विविध प्रकारच्या वस्तू यावेळी मदत म्हणून शिवसरस्वती फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांकडे स्वाधीन केल्या. यावेळी मदतीसाठी आवाहन करणारी गाडी देखील फिरवण्यात आली. दिनांक तेवीस ऑगस्टपर्यंत आडवा फाटा येथील मदत केंद्रावर मदत स्वीकारण्यात आली. यावेळी या मदत फेरीत शिवसरस्वती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सीमंतिनी कोकाटे, पंकज जाधव, हर्षद देशमुख, शशिकांत गाडे, कृष्णा कासार, बापू गोजरे, बाळासाहेब कमानकर, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, प्रशांत सोनवणे, आशिष नवसे, पांडुरंग वारुंगसे, दर्शन कासट, विनायक तांबे, अश्विनी देशमुख, शीतल कानडी, वासंती देशमुख, उज्ज्वला खालकर, सविता कोठुरकर, इंदुमती कोकाटे, मालती भोळे, चित्रा लोंढे यांसह शिवसरस्वती फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
आज शिवसरस्वती फाउंडेशनच्या पुढाकाराने केरळचे जे पूरग्रस्त आहेत त्यांना एक आपल्या सिन्नरकरांकडनं मदत म्हणून आम्ही एक मदत फेरी काढली. भरपूर फिरलो, दोन एक तास फिरलो आणि पुरेशी भरपूरशी अशी मदत आम्हाला लोकांकडनं मिळाली आहे. खूप चांगलं सहकार्य आम्हाला आज सिन्नरकरांनी केलेलं आहे. असंच आम्ही तीन दिवस इथे आडव्या फाट्यावरती स्टॉल ठेवलेला आहे. एकवीस, बावीस, तेवीस सकाळी आठ वाजेपासून रात्री आठ वाजेपर्यंत इथे आमचा स्टॉल असणार आहे. ज्याला काही ज्याला कोणाला मदत करायची असेल, कपडे असो, खायचे कोणते जे खराब न होणारे पदार्थ असो, ते सगळे कपडे, बेडशीट, ब्लँकेट, चप्पल, बादल्या, छत्र्या असं काही असेल तर नक्कीच इकडे येऊन तुमचं सहकार्य नोंदवा. तेवीस तारखेला मात्र हा स्टॉल बंद होऊन आम्ही हे सगळं सामान केरळचे जे पूरग्रस्त आहे त्यांना सिन्नरकरांकडनं एक मदत म्हणून आपण पाठवणार आहोत. जे काही सिन्नरकरांनी आज आम्हाला उत्स्फूर्तपणे आणि मोठ्या दिलाने मदत केली आहे त्याच्यासाठी मी सगळ्यांना मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.